ही बघ, ही बघ कसं. या बघा तीन माकल्या भेटले ना आपल्याला. या बघा एक दोन तीन. ती बाय बघ मोठीच आहे बघ, ती बघ मोठी साईजची भेटली बघ. दोन माकल्या गवल्या त्याला मस्त साईजच्या.
बहिणो बरणी आणली कडक तो
माकले ना बरणी बरणी याला एक गवली बघ. याची एक गेली ना रे ती, त्या पकडत होता तो गेली ती.
पब्लिक माकली बघू शकता. माझे गेली मित्रांनो तिथं
ही बघ माकली मस्त साईजची आहे. टाक बघू तुम्ही काय आणलं बरणी?
बरणी नाही काल.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकल यूट्यूब चॅनलवर. मी gavhankar. आज पुन्हा एकदा आपण बालावर चालून बघा सेम टी शर्ट आहे माझा, लक्की आहे टी शर्ट म्हणून हेच घालते ना. फुलं आहे ना त्याच्यामुळं आज फुल पण आहेत, पण हे मला आवडते त्याच्यामुळे हेच घालते. तर आज बाला वाहिली, आज बघू माकल्या नाही भेटल्या तर आज खूप बघू आपण थोडंसं. खूप आहे ना तुम्ही गाव याई नाही म्हणून खूप आहे ना लय कटाला येते, मेहनत आहे ती. माकल्या दिल्या काय घराने मला टेन्शन नाही. पण ॲक्च्युली आता माकल्या भेटेन का नाही सांगू नाही शकत, कारण की पाणी आरलेल्या निकार नाही गेले आज. तर माकल्या नाही भेटल्या बाय चान्स तर खूप बघू आपण. बघा खूप पण कसं भेटतात ते पण काहीतरी पहिला व्हिडिओ टाकले, आता कौशिक खुब्यांची व्हिडिओ पण नाही टाकली. बघू काय दोन्हीपैकी काय सक्सेस होते आपल्याला, जसं वट होईल तसं मी ते दाखवीन तुम्हाला. तर व्हिडिओमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर भालावर जाऊ आपण. पल्ले आहे बघा रोजच्या प्रमाणे आपल्यासोबत. ही आपली भालावरची साथीदार आहे, ही लागतंच म्हणा. ही छोटी आहे, मोठीवाली आहे ती घरी ठेवलेली आहे. वजन झाले माझं त्याच्यामुळं ही म्हणा जास्ती जमन आहे. पण घरी आहे ती मोठी आहे ती आणली नाही मी. ह्या पिसक्या आहेत. आज बरणी नाही आणली मी बघा, माकले ना जी बरणी आणते ती आणली नाही, ही पिसकी आणली. म्हणून माहीत आहे का आज माकल्या भेटतीन का नाही भेटतीन सांगू शकत नाही. तरी भेटल्या तर ते आपण दाखवीन तुम्हाला, न खूप भेटलं तर खूप आपण दाखवीन. तर चला जाऊयात आतमध्ये बघायला. तर मंडळी बघा जवळजवळ एखाद तास वालायला असेल. कॅमेरा आता ओपन केलाय, कारण की माकल्या भाऊ तू माकले नाही, एक राऊंड मारला माकल्या भेटल्या नाही. फक्त दोन माकल्या भेटल्या ना आपले ना. त्या पण राऊंड मारला माकले ना तवा नाही भेटल्या. खूप बघत होतो, खूप बघते आता बघा बालावा असं चिखलावं त्या दोन माकल्या भेटल्या. खूप बघता बघता बिल समोर आलं तवा भेटल्या माकल्या दोन, त्या मस्त साईजच्या भेटल्या न. खूप आपण आपण पकडलेलं ते पण दाखवीन तुम्हाला किती भेटलं ते. आणि खूप आपण कसा असतं चिखलावर तो पण बघायला भेटला. आता कॅमेरा डोकाला लावतो मी थोडासा. आणि खूप बघता बघता परत एकदा आपल्याला माकलीचं बिल भेटलंय. मस्त जाणती माकली ते बघा, ओरिजिनल बिल आहे एकदम ताजं. ते बघा शेव कारला बघ, त्याचा शेव काढतो तो.
यो बघा, हे जिटाशी एक बिल आहे न ती बिला दोन. कॅमेरा परत एकदा डोक्याला लावते आम्ही. हे बघा, इथं एक बिल आहे, तिथं एक बिल आहे. आता कणशी निघल, बघू आपण हात घालूनशी. हे बघा, आणशी हात घाललाय डायरेक्ट. चांगली बिलांशी मोठी माकली असेल ना. अरे ती बिल भारी आहे ती बाई बघ, ही बघ, ही बघ कसली भेटली बघ, दचके साईजची. ही बघा, मस्त साईजची माकली भेटली. तिला आपण पिसकी आणली सोबत आणि खूप आपण बघलेलात. एक एकर माकल्या बघतोय, पण एक एकर खूप बघतोय मी. माकलीचं बिल भेटलं का माकली गंत. ही तिसरी माकली आपली, तीच चिंबोरी चावली व तिच्या माकलीची चावली व चिंबोरी. या बघा, तीन माकल्या भेटल्या ना आपल्याला. या बघा, एक दोन तीन. हे आता पिस्किन टाकू. बरणीने आणली, तुम्हाला बोललो ना माकल्या भेटतीन का नाही भेटतीन, पण तीन भेटल्या बघ, मस्त साईजच्या भेटल्या ना. हे आता पिस्किन ठेवी नाही मी, पिसकी आईशी ठेवीन. हे बघा, खूप पकडलं मी नी. खूप बघायला लागते, आईसा बसलेला असतो खूप. दाखवते तुम्हाला कसं असतं तो. तर मंडळी बघा, आईसा पाण्याचे आणि बसलेला असतो तो. बघ भेटला बघ. खूप बघायला म्हणा कंटाळा येते, पण हे बघ पाणी उरवते बघ लगेच आहे खूप आहे बघ. हे बघ, कौशी व्हिडिओ बनवली आणि माकल्यांचा पण माकल्यांची पण काही गॅरंटी नाही, भेटतीन का नाही भेटतीन. त्याचे मुलं मी खूप बघतोय बरं. हे बघ, आई सात लागला का भेटतं तो. हे बघा, चार भेटलं बघ जागच. याच्यामध्ये खूप भेटलं मी नाही जरा असं. हे बघा, हे बघा का त्यात बघ, दोन तीन एक जे लागेल गवला. हे बघ, तीन हात मग मोठे साईजचं.
बघा लक्ष ठेवा, पाणी उरवील बघ. हे बाय पाणी उरवलंय बाई बाई बा यो बा हा या बाई बाई बा हे बिजा आहे काय असलं तर जवळ जवळच असतं ना ते. हे बा तीन भेटलं. हा हे पाणी उरवलंय कोणीतरी, हे खूप यांनी हे बा भेटला एक. पाणी उरवताले असलं लगेच समजतं तो. हा हे पाणी उरवले बघा, हे बघ पाणी उरवलं का लगेच समजते. बाय पाणी उरवले बा, जिटाची करायला बसलाय बा. अजून एक आहे, तीन भेटलं बा मस्त साईजचं. तर मंडळी बघा आतापर्यंत आपल्या नावर खूप भेटलं, जे मोपस मपस मस्त भेटलं खूप, आणि माकल्या पण भेटले. माकल्या चार हातात मध्ये. चला ऐसा ऐसा बघतोय मी तिथं आमच्या गावची दोन पोरं आली आणि त्यांच्याजवळ जाऊ, त्यांना काय भेटले बघू. ते खूप येणं जायला असतील, त्यांच्याजवळ जाऊ आपण. बघा आईशी जिट्टात ना जिट जिट्टाचे करायला असतं तो बसलेला, दोन भेटलं मग खूप बघायला बोललं असतं लई कटाला इखो देते म्हणा. व्हिडिओसाठी तुम्हाला दाखवासाठी आज प्रयत्न करते कैसा तरी. तीन भेटलं बा बारीक बारीक. हे बा याच्यामध्ये खूप भेटवलं ना, पण मोपसं भेटलं ना तरी आठ सात आठ किलो आरामान होती नावर भेटलं. हे बघा असे बारीक बारीक पावटीला असतं तो. हे असे जिटायला असेल बघा. हे हे बघ पहिला तर भेटलाय खरा, दुसरा भेटला, तिसरा भेटला. बारीक आहे इथं खूप, तिथं मस्त मोठा होता. शिंड्या भेटल्या ना तीन. तर दाखव मागली चेहरा नेवाचा आहे. आवरं गवलं का खूप? हे बघ त्याने आवरं खूप दिलं. व्हिडिओ लागतस काही मायशी जावाची नाही ती बिस्किन आणलीस.
वीस किलो आणली.
एक मागली गवली बघ त्याला बारकी आहे. हे खूप काही कवाय लावू
सकाळी आणली.
तो कोण्या दाबल्या काही हे मी आवरं येटलं
त्या अंगण मोठा आहे नी.
तय मोठा आहे आपण का बारीक लय कमी कमी गवते.
लय बादल बादल नाही. हे खाली लय मोठा मोठा होते पण लय माकला रे बाय.
दोघं जायलो काही मग गणराज काय
नाही दोन राजा कुठे या?
तो काय खूप बघते का मागल्या
नाही तो खूप
कारलं तर कारलं
तू बैल घेईन नाही बारको वीस काला सांगतो.
का जे येईल ना मग काय करील. माझं नाव सांग, मी त्याला देणार आज बारीकच आहे बरं. मोठा बरं मोठा करीत ठेवू त्याला सांगायचं टपन ठेवू बरं तुझे मोठा करीत.
बारका कधी उडवला तुम्ही आवरलं जे फोन होतो ये न बापूस ते आणले त्याचा तो नाही ये
जे नाही काय तो बारको खूप जे येईल नाही तो नाही काय माकल्या गवलेन म्हणा, पाच सहा माकल्या गवलेन. तेच आधी बहुलू रावून मारला तर एक नाही तर खूप पकडतं पकडतं तैशा दिलेन.
खूप धरला बारीक बारीक.
बारीक काही नाही. काल का गल दिल तो
काल काल माकल्या
माकल्या का गवलेल्या?
माकल्या सात
हो आयच कामच करलंस ना खूप.
आई खूप बहुत अकरा
अकरा किलो काही घरा का तिला आता होय सम
पाणी आलं तर बरं आधी
पाणी येते तो घरा जाता हो.
दोन वाजले काल बरं
होईन गावन गेलं तर नाही. तर बघा त्याला माकली भेटलेली आहे, त्याने आवाज दिलाय म्हणून तर त्याच्याजवळ चाललो तुम्ही. हाय काय हाय बोलता हाताला लागली. हा असेल असेल माकलीचंच बिल आहे. जेली जेली त्याविषयी बोलतात. यांग ही बघ यांगशी निघली बघ, यांगशी निघली बघ, यांग यांग उजव्या हाताला फिरपाटी. ही बिलनशी निघली बघ, ही बिलनशी निघली बघ त्यावशी माकली. हा नाही बघ भेटली. यांग गेली असेल बघ, यांग जरा पुरं ये. आणखी निघलेली सर तुम्हाला दिसला असेल त्या व्हिडिओमध्ये कंप्लीट. सर आलं तर बाहेर. एक काम कर, तुरव तुरव जागा तुरव, येईल वरती येईल बघ.
जी
तुरव उतरे जागा वरतीच असेल, त्यात नाही जाणार. बिल तुरलं नाही तुझं.
माकली
जाणती माकले सर बघला नाही मी नाही. सर तुम्हाला दिसला असेल त्याच्या व्हिडिओमध्ये कंप्लीट. आयस तुरव आयस तुरव, एक दे एक एक दे चाल बस होते जरा असं पडलं सर माझं. हां तुरव अशी तुरवाची जागा मग ती येतं बाहेर. बस आता ठेव, येईल बघ बाहेर. आता तुरवलं नाही आता बाहेर येईल बघ कंप्लीट. पाच मिनिटाच्या आतच बाहेर येईल बघ ती, मी शंभर टक्के येईल. तर ही बघा अशी पावट असते, ही पावटी नसताना बायसं खूप आहे बघ. कधी भेटलं ना बाई किचन तुम्हाला आता तर ठेवलं असतील, ठेवलं नाही याच्यामध्ये असताना असं बसलेलं. अजून आता बघ हे बघ ते, हे बघ अजून वरती पुन्हा बघ त्याचे कती भेटलं जागच. धुवाला पण पाणी नाही. मला दाखवते एक दिवस किती भेटलं ना ते. बघ मूड भरली बघ एक दिवस खूप.
हा ठेललाय काहीतरी पाहायला म्हणजे एक गवला, यो एक गवला, हे दोन तीन गवलन बारीक बारीक आहेत, लईच बारीक आहे. चार गवला, दोन गवला, दोन गवलं बारीक बारीक. हे बायसा डबका असतंय यांनाच फिरवायचा आहे. पहिलाच दोन गवलन. बाबा काहीतरी आहे नाही खूप आहे वाटत. एक दिवस कधी गवलन बघ, लॉटरीच लागली. एक दिवस लॉटरी. हा हम्म डबकेन डबकेन पाच पाच दहा दहा असतं म्हणून का ती गवलन बघू तीन सहा सहा आठच गवलन राहून आठ गवलन आहे बाईचं गवतन खूप आईचं पिसकीन टाकायचं बरं ते
डबकेन लय गवतान बसू पाच पाच दहा दहा असतील. बारीक बघ
लय बारीक काही नाही रे खूबा मोठा करीत ठेवू आपण त्याला.
तास
घरानेला काही टप्पन सोरीन मोठं करीत खावाला काय देऊ पण त्यांना खावाला माकल्या देवाला लागतील नाही र उभे ना खावाला माकल्या माकली चवीला बघ.
ते पण तीन चार पाच.
एक दिवस काम तमाम. बघा आई आईचं डबका असलं नाही त्या डबक्यान भेटतं ते. एक तर भेटलाय, दोन भेटलं, तीन भेटलं, चार भेटलं, चार भेटलं बा मस्त एकदम काम फिट नाही. जेवायला डबा बी बांधताव का नाही? काहीच नाही खाऊन येत.
दोन असते बघ जेवण जाऊन एक दे.
दोनशे ने पाचशे ने एक देत, दोनशे तर उरगला एक देत पाचशे नाही आता.
दाबल्याचं पन्नास, माझं पन्नास, तू दिरक्षे दे.
मी दोनशे देतो एक देत, तुमचं पण तीनशे नाही हो बाई. निश्चय काय आव्हान जेलं तर नाही. माकली गावली नाही ती, माकली येईल बाहेर ती.
नाही
माकली नाही आली तर आरलू, पण ते खून करून ठेव, माकली येईल बाहेर. ती तशी तुरवली नाही का येतं ती बाहेर. निवठाने धराव का तुम्ही?
म्हणणं तुझं मत
जमन आहे का? येऊ बघा ती वागल बघू गवते काय निवठा
म्हणणं सांग, म्हणणं सांग नाही चालेल
गवल
म्हणणं येतोय पण बहीण जरा बिल्लूच नाही का
आमचा नाही निवठा गव्हाचा, त्यांचा कारिवाचा गवत कारिवाचा धरतं मी जाता जाता दाग तरी जेवायला धरतं.
मग ती नाही अरे लाजुरी बाई नाही
आमचा गव्हाचा नाही निवठाला, ते तुरवलेली जागा लागते मग त्यांचा निवठा.
गवत नाही बिल्लूच नाही गहू.
माकली भेटली काम फिट कर डायरेक्ट.
इथं दिबं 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 दिबं
माकली आई ती ब ती ब ते आणि उगारली ब जवळचे जवळ. ह्यांग गव आहे ह्यांग आहे काय नाही
माहिती हाय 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 आता बरं व्हिडिओ नको जाऊन देस
ह्यांग काम फिट. हाय हाय ती बघ बाहेर आली बघ. थांब थांब आईलू थांब, ठेवू नको थांब, हात धरून ठेव.
काय खैर गेले
हाय वरती वरची आण, वर्षात घाल डायरेक्ट.
रे बिंदा म्हणे रे
माकली बघा माकली पकडते तो रिबीनचा म्हणे. माकलीचं काम फिट केलंय.
कर का
ही बघ दाखव बघू दोन शायशी काम पच्चीस डायरेक्ट. ही का ती माकली दुसरी काही.
पब्लिक मागली दुसरी
चला काम फिट म्हणजे दोन माकल्या मित्र दिले ना आपले. धरा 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 टाक. दोन माकले गवले त्याला मस्त साईजच्या.
बहीण बरणी आणली कड करतो
तकडे माकले ना बरणी बरणी बराच्या आहे नाही याला एक गवली बघ, याची एक गेली ना रे ती त्या पकडत होता तो गेली ती.
पब्लिक माकली बघू शकता माझी गेली मित्रांनो तिथं
ही बघ माकली मस्त साईजची आहे. टाक बघू तुम्ही काय आणलं बरणी
भरणी नाही काल आणली
रेन शोधवाच्या नाही. बोका उलटा कर, बोका उलटा कर.
नाही उदवायला नको रे होऊन दे जिवंत.
रेवून दे मग, रेवून दे ते रेवून दे. म्हणजे माकले हे बायसा बघतोय मी माकले ना एक साईडला खूप भाऊ बघतोय. हाय बिल भेटलंय बघा आता काही आहे तर ते जुनं आहे.
तर मंडळी बिल आहे खरं, हात घाललाय हाय का नाही माहिती नाही. ती बाय बा मोठीच आहे बा, बा मोठी साईजची भेटली बा, दचकी साईज आहे. वाटलेच बिल आहे याच्यामध्ये आतमध्ये. र भेटली हा मोठे आहे. तर बघा ही पिस्किन टाकू आपण, माकले पिस्किन ठेवले यान काही नाही आहेत यान खूप आत ये माकले ना बहुत ना तुम्ही खूप. तर मंडळी बघितली ना, खूप बघत होतो तिथं आपल्या गावातलं उतरून होतं दोघं तिघ जण तिघ जण होतं, ते पण खूप येणं चालतं. मी आलो तू माकले ना खूप येणं म्हणे वाला लई कटाला येते लई म्हणजे लई. पुन्हा व्हिडिओ ने कशी बनवली खूप यांची मी, तर व्हिडिओ पण होईल आपली सोबत ना, खूप पण भेटतील थोडंसं. तर खूप बघलं ना माकल्या पण बघत होतो, माकल्या पण भेटले सात आठ माकल्या पण भेटले. माकल्यांची वेगळी व्हिडिओ बनवली ना खूप यांची वेगळी व्हिडिओ बनवली. त्यांना पण माकल्या भेटल्या माझ्यासोबतच दोन तीन माकल्या त्यांना पण भेटल्या, त्यांच्या पण दाखवल्या त्या कशा पकडल्या त्या. तरी त्यावर्षी एक जेली माकली ती भेटलीच नाही त्याला, ती जेलीच कायमची जेली रेली. हे बाई याच्यामध्ये खूप आत आपलं या माकल्यात चिंबोरी पण भेटली म्हणा, मोठी मोठी साईजची चिंबोरी भेटली एक, ती वरती नेईन एक बारकी भेटली. पहिला चार चिंबोऱ्या भेटलेल्या आईच्या मस्त साईजच्या, पहिला डेवतूच बरे, पण मी त्या घेतल्या नाही, त्या सोडून दिल्या. आधी घेतल्या असत्या त्या पत्करल्या असत्या. एक मोठी साईजची आहे, एक शिंगराचीच आहे करपी चिंबोरी. खूप आत यावरच आहेत बस झालं म्हणा. याटला ते खूप लाई कटाला व्हिडिओसाठी कसं तरी केलेले प्रयत्न. बघा बघा आता जाऊ आपण ते गावातला ते तर खरं ते साईडला ते साईडला पकडतं ते खूप. हे बघा हे बघा हा एक खुबा भेटलाय आपल्याला मस्त साईजचा, आईसा खूप असतंय आवर भेटलं. हे बघा आपलं किती झालं, दहा किलो झालं का आमचं, माझं दहा किलो झालं.
हा, दहा किलो झालं. आयरो राजा
हे खूप
ही वंडियात ही का
ते वंडी विजेव.
हे वजन करतं नाही सर. हे माकले न गेल तुम्ही जरा जरासं खूप बघून बघलं, हे खूप आतमध्ये वधलं खूप. मयूर माल काही नाही काही जेवायला सुरुवात केली काही. हे खूप हे असं खूप घेतलं छत्री
पण आता माझा चिंता मला सांगते ना मला तुला. हा.
तर बघली ना खूप यांची व्हिडिओ. खूप ऐसं पकडलं जातं ना आपल्याला दहा किलोच भेटलं. हो, माकल्या पण माहित होतं माकल्या भेटायच्या नाही, तरी पण माकल्या पण भेटल्या. बघता बघता याला दिल्या जेवासाठी. हो, खूप मस्त भेटलं, हो, विकलं पण ते. तर चला, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.